नमस्कार, आज मी बनवणार आहे आपली मस्त अशी खरपूस खुसखुशीत अशी तीळ आणि गुळाची पोळी. आपल्याला एकदम चवीला अप्रतिम लागणारी अशी ही तिळाची पोळी. त्याच्यासाठी मी काय केलेले, एक वाटी तीळ घेतले, त्याच वाटीनी एक वाटी चांगले भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत, खरपूस भाजलेले शेंगदाणे आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलेले, वेलची पावडर आणि हे गूळ घेतलेले. हे मी गूळ काय केले, हे एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी बेसन पीठ आहेत ना, त्याच्यामुळं मी 2.5 वाटी गूळ घेतलेले आहे. हा आता हा गूळ आहे ना चांगला चिरून घेतलेला आहे असा हा बारीक करून, आणि हा मऊ गूळ आहे एकदम, त्याच्यामुळं आपल्या पोळ्या आहेत ना एकदम खुसखुशीत लागतात. मी काय केलेलं आहे, शेंगदाणे आधी प्रथम भाजून करपून भाजून घेतलेले. आता मी काय केले, ते तीळ भाजून घेते आणि आपलं हे बेसन पीठ आहे ना चांगलं मस्त असं भाजून घेते. सर्वप्रथम मी काय करते आता त्याच्यासाठी लागणारी कणिक मळून घेते. आता मी काय केलेलं आहे, एका कढईमध्ये ना इथं ना तूप गरम करायला ठेवले. 2 चमचे तूप घेतलं, याचं मोहन टाकायचं आपल्याला ह्या पिठामध्ये. आता हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. आणि हे मी 3 वाटी बेसन पीठ हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करते, चवी पीठ थोडंसं मीठ टाकते आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे बेसन पीठ टाकते आपले. हे या चमच्यानी 2 चमचे बेसन पीठ टाकते. आणि आपलं गव्हाचं पीठ आहे ना, हे 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, 2 चमचे बेसन पीठ टाकायचं. याच्यामुळे आपल्या पोळ्या आहेत ना एकदम खुसखुशीत होतात, एकदम मस्त होतात. आणि हे तुपाचं मोहन आहे ना, आता हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्या पोळ्या आहेत ना एकदम मस्त खुसखुशीत अशा होतात. आता हे तुपाचं मोहन याच्यावरती टाकून घ्यायचं आणि हे याला चांगलं चोळून चोळून घ्यायचं हे पीठ आपलं. आणि याची कणिक तयार करून घ्यायची, मळून घ्यायची कणिक आता. आणि याला थोडं झाकून ठेवून द्यायचं एक 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला. हे बघा आपली कणिक भिजून तयार. आता याला ना मी एक 10 ते 15 मिनटं ठेवून देते रेस्ट करायला. आता मी काय करते, एक कढई तापत ठेवलेली आहे. मी शेंगदाणे आधीच खरपूस भाजून घेतले. आता हे तीळ आहेत ना, हे तीळ काय करते, मंद आचेवरती एकदम छान असे खरपूस याला भाजून घेते. आता हे तीळ भाजले का मग आपल्याला बेसन पीठ भाजायचे आहे, याला मी भाजून घेते. आता हे बघा, हे आपले तीळ आहेत ना चांगले मस्त खरपूस असे भाजले. तीळ जर खरपूस भाजले ना तर आपल्या पोळ्या आहेत ना त्या खूप छान चवीला होतात. आता मी बेसन पीठ भाजून घेते. हे तीळ काढून घेते.
आता मी काय करते, हे बेसन पीठ आहे ना मस्त खरपूस असं भाजून घेते. आता हे बेसन पीठ भाजायला मी काय केलेलं आहे, तेल टाकलेलं आहे आपलं, हे आपलं स्वयंपाक करतो ना ते तेल टाकलं, तूप नाही टाकलं. तूप जर टाकलं ना आपलं हे थंडीचे दिवस आहेत ना, तूप थिजतं, घट्ट होतं, त्याच्यामुळं तेल टाकायचं. आणि मस्त असं लाडूला कसं आपण खरपूस असं भाजून घेतो ना, तसं हे बेसन पीठ एकदम असं गोल्डन होईपर्यंत आता हे भाजून घ्यायचं. आता हे बघा, हे आपलं बेसन पीठ आहे ना मस्त असं भाजलेलं आहे खरपूस असं असं असं. आता हे काय करते मी थंड करून घेते आणि सर्वप्रथम काय करते, शेंगदाणे बारीक करून घेते, मग तीळ बारीक करून घेते. आता सगळं साहित्य बारीक करून घेते मी. आता मी काय करते, पहिल्यांदा शेंगदाणे बारीक करून घेते. आता हे शेंगदाणे बारीक करून घेतले, त्याच भांड्यामध्ये मी काय करते आता हे तीळ पण बारीक करून घेते. आता मी काय केलं, शेंगदाणे बारीक करून घेतले, तीळ पण बारीक करून घेतले. याच्यामध्ये काय टाकलं, हे बेसन पीठ आपलं हे भाजलेलं बेसन पीठ आणि हे टाकून घेतलं आणि वेलची पूड टाकून घेते. आणि हे गूळ आहे ना हा सगळं गूळ टाकून आता हे सगळं साहित्य एकत्र करून परत एकदा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. याची पेस्ट एकदम छान बारीक करायची, म्हणजे गुळाचा एक पण कण राहिला नाही पाहिजे, नाहीतर आपली पोळी आहे ना ती फुटती. त्याच्यामुळे मी हे सगळं साहित्य एकत्र करून बारीक करून घेते. आता हे बघा, हे आपलं सारण आहे ना, गूळ, तीळ आणि शेंगदाणे आणि बेसन पिठाचं असं किती छान मस्त असं पुरणासारखा गोळा तयार झाला आहे. बघा किती छान झालेलं आहे हे ना, एकदम मस्त. आणि याच्यामध्ये ना आपण बेसन पीठ भाजून घातलं त्याच्यामुळे हा एक जीव होतो आणि आपल्या पोळ्या आहेत ना फुटत नाहीत आणि चवीला अप्रतिम लागतात. हे सारण जर तुम्ही करून असेच जर ठेवला 5-6 दिवस जरी हे खराब होत नाही वरती, आणि तुम्ही कधी लागेल तेव्हा पोळ्या जर करून खाल्ल्या तरी छान होतात, एकदम चवीला छान लागतात असे. आणि गूळ जर प्रमाणात असला तरच छान होतात ह्या पोळ्या, नाहीतर फिक्या फिक्या चांगल्या नाही लागत. आता मी काय करते, याच्या आता पोळ्या एकदम मस्त पोळ्या करून घेते. आता ही आपली कणिक मस्त भिजून तयार आहे. आता मी याच्या आता पोळ्या करून घेते. आता हे असं पुरणासारखं भरून घ्यायचं. आता हे आपण हे सगळं आता हे बघा, हे असं मस्त याच्यावरचं आहे ना हे जास्तीचं काढून टाकायचं. आणि काय करायचं, ही पोळी आहे ना आपली अशी दाबायची एकसारखी पीठ लावून. आता म्हणजे काय होतं, आपली पोळी आहे ना एकसारखं सारण सगळीकडे पसरतं, म्हणून अशी दाबायची आणि अशी मस्त हलक्या हाताने लाटायची आता ही पोळी. आता हे बघा, हे मस्त, हे बघा मस्त अशी आपली ही पोळी लाटून तयार आहे. या पोळ्या कशा आहे, जास्त मोठ्या नाही करायच्या, अशा मस्त छोट्याशा एकदम छान छान करायच्या. आता मी काय केलेलं आहे, एकीकडं तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तेल टाकू शकता किंवा तूप पण टाकू शकता. ते चांगलं मस्त अशी भाजून घ्यायची. आता हे मी पोळी भाजून घेते मस्त असं. हे बघा, हे आपली पोळी आहे ना मस्त अशी कशी फुगली आहे बघा, एकसारखं सारण सगळीकडे पसरले. आणि ही पोळी ना आपण काय करायचं, कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचं. जोरात गॅस केला ना, याच्यामध्ये गूळ टाकलेलं असतं ना, त्याच्यामुळं मग ते गुळाचे खडे कसे बाहेर येतात, मग पोळी फुटायची शक्यता असते. त्याच्यामुळं आपण काय करायचं, मंद गॅसवरती एकदम छान अशी खरपूस एकदम छान भाजून घ्यायची. आणि आपण पीठ मळतो ना, कणिक मळत असतो ना, तेव्हा बेसन पीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्या पोळ्या फुटत नाही, काहीच नाही, एकदम छान होतात. सारण पण बाहेर येत नाही, काहीच नाही, अशा मस्त पोळ्या होतात बघा. आता मी काय करते, सगळ्या पोळ्या तयार करून घेते आता. हे बघा, हे तयार आहेत आपल्या अशा मस्त अशा तीळ गूळ शेंगदाण्यापासून बनवलेल्या मस्त एकदम छान चवीला अप्रतिम लागणाऱ्या अशा खरपूस अशा पोळ्या. या चवीला इतक्या छान लागतात. तुम्ही याचं सारण करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता 5-7 दिवस, 5 ते 8 दिवस, किंवा बाहेर जरी ठेवलं तर ते खराब होत नाही. आणि तुम्हाला जेव्हा करायच्या तेव्हा पोळ्या करून खायच्या. ह्या तुम्ही प्रवासाला घेऊन जाऊ शकता, घरी खाऊ शकता. आणि आता हे थंडीच्या दिवसात तीळ गूळ शेंगदाणे खाल्लेलं खूप छान लागतं, चवीला हे तब्येतीसाठी आपल्या चांगलं असतं. त्याच्यामुळे हे शेंगदाण्याच्या पोळ्या आहेत, हे तुम्ही साजूक तुपाबरोबर एकदम चवीला छान लागणाऱ्या अशा ह्या पोळ्या. आणि हे बघा, मी मळताना पण बेसन पीठ टाकलेलं होतं आणि करताना पण ते सारण करताना पण टाकलं, त्याच्यामुळे हे बघा आपल्या खुसखुशीत अशा खरपूस अशा झालेल्या आहे अशा ह्या तिळाच्या पोळ्या, तीळ आणि गुळाच्या पोळ्या चवीला एकदम छान लागतात. असं चिवट होत नाहीत, वातड होत नाहीत, काहीच नाहीत. आणि गूळ जर प्रमाणात असला तरच आपली पोळी आहे ना छान होती. हा म्हणजे गूळ आणि शेंगदाणे आणि तीळ हे सगळं बरोबरीने जर घेतलं तरच छान होतं. का म्हणजे आपलं वरचं कवर येतं, वरचं हे आपलं हे असतं ना, आपण कणिक मळतो ना, त्याच्यामुळं वरतून अजून एक लेअर येते, त्याच्यामुळं गूळ जास्त घालायचा आणि सारण एकसारखं करायचं, मगच आपली पोळी फुटत नाही आणि एकसारखी होती, एकसारखी सारण पसरतं. नाहीतर काय होतं, सारण एकीकडे आणि गूळ वरती बाहेर येतो आणि पोळी फुटून जाते. त्याच्यामुळं गूळ पण व्यवस्थित पाहिजे, सारण पण चांगलं पाहिजे. मग ह्या अशा चांगल्या चवीला अप्रतिम लागणाऱ्या अशा ह्या शेंगदाण्याच्या पोळ्या. माझी रेसिपी जर आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.